Maharashtra Varta, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या जेजुरी नगर परिषद क्षेत्रात सध्या मोठ्या राजकीय उलथापालथीच्या हालचाली सुरू असल्याची जोरदार चर्चा आहे. आजवर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि स्थानिक आघाड्यांनीच जेजुरी नगर परिषदेमध्ये सत्ता राखली होती. येणाऱ्या काही दिवसांमध्ये 5 ते 6 माजी नगरसेवक भाजप किंवा शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती महाराष्ट्र वार्ताला सूत्रांकडून मिळाली. गेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत या माजी नगरसेवकांच्या गटानं महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे त्यांच्या पक्षांतरामुळे महायुतीला जेजुरीमध्ये मोठा राजकीय फायदा मिळू शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. भाजप सध्या जेजुरीत पक्ष बांधणीसाठी आक्रमक झालेलं असून विविध मुद्द्यांवर जनतेला आपलेसं करण्यासाठी रणनीती आखली आहे. तर आमदार विजय शिवतारे हे देखील शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी सक्रिय आहेत. सदर माजी नगरसेवकांनी पुण्यातील एका भाजप आमदाराच्या माध्यमातून भाजप प्रवेशाची चाचपणी केली होती. या संदर्भात 4 दिवसांपूर्वी पुण्यात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून त्या बैठकीचा फोटो महाराष्ट्र वार्ताच्या हाती लागलाय. दुसरीकडे स्थानिक राजकीय गणित पाहता या माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करावा असं मत त्यांच्या जवळच्या सल्लागारांकडून व्यक्त करण्यात आलंय. आज दुपारी या संदर्भात सुद्धा एक बैठक जेजुरीत पार पडली आहे. त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसात भाजप असेल किंवा shivsena या माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश कोणत्या तरी एका पक्षात होणार आहे हे मात्र निश्चित आहे. एकूणच पाहता जेजुरीतील राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलत आहेत. त्यामुळे आगामी नगरपरिषद निवडणुकीत मोठी राजकीय रंगत आणि संघर्ष पाहायला मिळणार असल्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra Varta news, Jejuri.
ताज्या बातम्या, गाजलेली भाषणे आणि इतर घडामोडी पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ताला लगेचच सबस्क्राईब करा. महाराष्ट्र वार्ता.